हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? बऱ्या आहेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझं नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ मी टाकला होता आणि तिथे मला एक माझे सबस्क्रायबरांनी, जे ओल्ड सबस्क्रायबर आहे बरं का, त्यांनी काय केलं माहिती आहे, त्यांनी मला ना कमेंट टाकली, ते अनिताला जरा बघू जरा, म्हणजे ती काय बडबडते पागलसारखी. तर तिच्यावर मला व्हिडिओ बनवायचा होता, पण कालच्या व्हिडिओमध्ये मला तिचं काय समजलं नाही. तर माझी एक मैत्रीण आहे ना, तिच्या नवऱ्याचं नाव काढत होती, मास्टर भूषण, मास्टर भूषण. तर त्याला मी जरा तिला विचारते की तुझ्या नवऱ्याचं काय चक्कर बिक्कर तर नाही ना तुझ्याबरोबर. सो मी आता तिला फोन करते आणि माझ्या मैत्रिणीला विचारते बरं का. थांबा. हां, हॅलो, मास्टर भूषणची बायको टेलर मॅडम, कशा आहात? अहो काय बोलता, तुमचं नवऱ्याचं बघा ते मास्टर भूषण मास्टर भूषण करत होती काल ती. हां, ती पुणे 999, बघा जरा. काय बाबा, ओळखता का तुम्ही ती 999ला? नाही का? अहो ती टिकटॉकची ती पागल मूर्खबाई. हां ती. तिचा नवरा आहे ना, सॉरी, तुमच्या नवऱ्याला ती ओळखते बरं का. ती काल मास्टर भूषण मास्टर भूषण करत होती. कुठे ब्लाऊज बीस शिवायला येऊन घेऊन त्याला अटक्यात मध्ये घुसवणार नाही ना, तर बघ जरा जरा केअर करा बरं का. मास्टर भूषण मास्टर भूषण करत होती, बघा व्हिडिओमध्ये चेक करा. मी म्हणजे मोबाईल हातातच पकडलाय आणि जरा बोला तिच्याकडे तिकडे. बघा बघा जरा, ती विचित्र बाई आहे बरं का. हो आई, मला पण ऐकायला येते. हां बोला, ऐकलं ना अहो काय तुमचा नवरा मास्टर भूषण नाही का? एक मिनिट, होणार आहे करता काय? ओ मग माय गॉड, हे सगळे विषय बोलते का ती? थांबा जरा, मी तुझे काढते बरोबर. चला हां, नंतर तुम्हाला फोन करते. तर मैत्रिणीनो, काय माहिती आहे का, काल आहे ना मला एक फोन आला होता, म्हणजे एक कमेंट आली होती की त्या अनितावर जरा डोळा ठेवा, ती एकदम बेकार बाई आहे, तिच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर त्याच्यासाठी मला व्हिडिओ बनवायचा होता आणि ती त्यासाठी मी ह्या कंटेंट हे केला. सो ह्या कंटेंट मला कसा आवडला नक्की मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी आज जे काही सांगणार आहे जरा खालच्या दर्जाचं असेल, पण आपण दररोज तो विषय घेणार नाही आहोत. तर थांबा, दरवाजा बंद करते मी, कारण बाहेरचा आवाज येतो. सो कालचा जो त्या म्हणजे कधी तो 2-3 दिवसा अगोदरचा आहे मला वाटतो तो व्हिडिओ तिचा, आणि त्या व्हिडिओमध्ये ती थोडं खालच्या थराचं बोलते. 3-3 मुलं आहेत तिच्या घरी आणि ही बाई मास्टर भूषणच्या विषयी बोलते. मास्टर भूषण, माय गॉड, म्हणजे मला ते तिने बरं झालं तिला ते बोलता येत नाही, पण मला समजलं. पण ते मी आता माझी इथे तोंडातून बोलू नाही शकत, थोडं घाण वर्ड. त्याच्यात मास्टर भूषण <laughs> मी आता इथे असं साधा सिम्पलमध्ये तुम्ही समजून घ्या. <laughs> तर ही बाई सगळे कानून कायदे घालून बसते, पेपरवर लिहून बसली आहे किंवा काहीतरी ओपन करून बसली आहे, पानाचा शब्द ऐकायला येतो आणि तिला ती म्हणे लोकांना ना तिचा कंटेंट आवडतो, लोकांना तिचा कंटेंट नाही आवडत. तू जे फालतूगारी बोलते ना त्यांना वाटतं तू त्या टाईपची आहे म्हणून ते लोकं ऐकायला बसतात. म्हणे हातात घ्यायचं, दररोज नाही घ्यायचं, काय घ्यायचं नाही दररोज हातामध्ये, आणि दररोज नाही करायचं, दररोज केलं तर काय स्पंज कमी होतात म्हणे. पागल, त्याला स्पंज नाही म्हणत, स्पर्म म्हणतात. पागल बाई. म्हणजे हिला काय येत माहीत पण नाही, कुठेतरी इंटरनेटवर बघते आणि त्या ऐकत पण नाही. आता आपल्याला हे सगळं माहिती आहे कारण आपण शिकलेलो आहेत, कारण आपल्याला सायन्समध्ये हे सगळे विषय होते. किंवा मला शाळेत टीचर पण असंच असं म्हणजे लहान 8वी स्टँडर्डमध्ये जेव्हा आपल्याला महिन्याचे पिरियड झाले तेव्हा आपल्याला टीचर सगळं आपण कसं केअर करायचं आणि कोणाशी जवळ नाही यायचं, कोणाच्या मांडीवर बसायचं नाही, कोणी आपल्याला हात लावला कुठे पण तर आपल्या आईवडिलांना सांगायचं, हे सगळं आपल्याला सांगायचं. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं टीचर्सनी सांगितल्याचं मला माहिती आहे. पण ही पागल ही म्हणते दररोज दररोज नाही करायचं, दररोज दररोज नाही, दररोज करायचं आणि लिमिटेड करायचं आणि काय ते एक्सरसाइज होते म्हणे, त्याच्यामुळे आपण स्वस्थ राहतो. मी सांगू का मैत्रिणींनो, ही जी सांगते ना, ही जे आहे हे इंटरनेटवर काही छापलेलं असतं ते कॉपी करून लिहिते आणि ते सांगते. तर ही काही डॉक्टर नाही, हिला कोणीतरी कमेंट पण केली की तू डॉक्टर आहे काही, ती त्याची डॉक्टर नाही, ती वेगळीच डॉक्टर आहे. मसाज बॉडी सेंटरमध्ये हिच्या नवऱ्याचं काहीतरी हे होतं मसाज सेंटर, तर त्याच्यामध्ये ही पण होती, त्याच्यामुळे यांचं झालं होतं लफडी. तर तुम्ही समजून घ्या, ही बाई सांगते, ही जरा घनचक्कर बाई आहे आणि त्या बाईचे व्हिडिओ बघायलाच जाऊ नका. एवढं थर्ड डिग्रीचं जर ते जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नॉट रेकमेंडेशनमध्ये टाकून द्या तुम्ही. म्हणजे असे फालतू व्हिडिओ बघायलाच नाही आला पाहिजे. तुमच्या घरात लहान मुलं, तुमचा नवरा, ती म्हणते हे बघू नका ते बघू नका, म्हणजे हिने बघून झालेलं आहे म्हणतात की लोकांना सांगते हे बघू नका ते बघा नका. तुझ्या घरी 3 मुलं आहेत, त्या मुलांवर चांगला संस्कार घालायच्यापेक्षा एक कमऱ्यामध्ये बसणार आणि हे करू नका, मास्टर भूषण करू नका आणि हे करू नका ते करू नका म्हणते. तर मला तर काही पटलेलं नाही आहे. आणि एवढं खालच्या दर्जाची बाई, बाप रे. म्हणते की ना दररोज दररोज जर पुरुषांनी असं केलं तसं केलं तर ते बाई लोकांना ना म्हणजे हे नाही करू शकत, काय मजा देऊ नाही शकत.
एवढं घाण बोलती. मला एवढं सांगायचं आहे तिला की अगोदर ह्या लोकांची भांडणं ते स्मिताबरोबर केली, तर स्मिताला हिने छेडलं, स्मिताला कामवाली कामवाली कोण छेडलं. त्याच्यानंतर हे लोक एकत्र आले आणि ह्या लोकांनी धमाकूळ माजवला होता. त्याच्यामध्ये तो हा आला होता, पण तो म्हातारा तो आता नाही आहे, मला वाटतं तो गेला आहे. पण ह्या लोकांनी एवढं थर्ड क्लासगिरीचे ना टिकटॉकवर घाण पसरवली होती, एवढं थर्ड क्लास तुम्ही विचार नाही करू शकत. आणि ते सगळं झालं. ह्या बाईचे 2 चॅनल आहे, एक चॅनलवर 2 लाखावर सबस्क्रायबर आहेत. पण ते रात्रीचं म्हणे ती काय काय घाण म्हणजे घाण काम करण्यापेक्षा ना इथे बसून आहे ना लोक तिला 1000 रुपये येतात, तुम्ही करून दाखवाल का? अरे घाण करायचे काम प्रश्नच पडत नाही. जर तू मेहनत कर कामाला जाशील ना तर तुला तिथे ते यूट्यूबवर हे लाईव्ह बसून तुझे घाण लोकांना सांगते, त्यातले 1000 रुपयाच्या येण्या म्हणजे यायच्यापेक्षा जर मला कुठे कामाला जाऊन 500 रुपये भेटत असेल ना तर मी ते 500 रुपये घेईन आणि तुझं ते काय आहे ते घाण बोलते ना ते तर अजिबात घेणार नाही. एवढं घाण लोकं किती घाण विचार करत असतील की बाई किती खालच्या दराची आहे आणि कुठून म्हणजे एवढं घाण बोलते, म्हणजे ही घाण बोलते म्हणजे हिची आईवडील पण तसलेच असतील असा लोकांच्या मनात विचार येतो. आणि तुमच्याकडे बघण्याची दृष्टिकोन जो आहे तो एकदम खालचा दर्जाचा जातो. लोकांनी तुझ्या लाईव्हवर बघ किती घाण घाण कमेंट करतात, त्यासाठी तुला आता तुझ्या व्हिडिओच्या खालीसुद्धा कमेंट ऑफ करावे लागतात का? कारण मग हे सगळं तू जेव्हा बोलते तर हे एवढं घाण घाण बोलते तेव्हा बाहेरची जी पुरुष असतात ना ते पण उत्तेजित होतात आणि ते पण तिथे खाली घाण घाण कमेंट करतात. तिला समजलं आहे की एवढं घाण घाण असं बोलल्यामुळे पुरुष जे आहेत, आता हे काही पुरुष असतात असे दुपारचे फ्री असतात, 2 वाजून 4 वाजेपर्यंत फ्री असतात, काही रात्रीचे फ्री असतात, ट्रक ड्रायव्हर, तर ही त्यांना ना एम करते आणि त्याच्यामुळे ही जे आहे ना असे फालतूचे घाण व्ह्यूज लोक वाढवतात आहे. तर मला एकदम घाण वाटतं. आणि जर ही जिथेही राहत असेल ना तिथे पण हिला त्या बिल्डिंगमधून आहे ना तुम्ही म्हणजे काढून टाका की एवढी वय
गलत बाकी काय ना तू एक ब्यादी ग्रेप द्यावता.
हां हां दिता. तर बाकीचं काय नाही मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. माझा नवरा आला आहे, नवरा आपल्याला पाहिजेच ना, तर नवऱ्याला काय जास्त ग्रेप्स पाहिजे म्हणे.
तो चढ दी कोण आसता तशी.
बापरे. चला बाय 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 बाय.